maratha आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावरील संघर्ष योद्धा सिनेमा 21 जूनला होणार प्रदर्शित. मराठा आरक्षण योद्धा शिवश्री क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर 21 जूनला चित्रपट प्रदर्शित होणार आहे. या सिनेमाबाबत सिने रसिकांसोबतच मराठा बांधवांमध्ये उत्सुकता असतानाच 18 मे रोजी चंद्रविलास मंगल कार्यालयात या चित्रपटाचे टीजर सिनेमामध्ये भूमिका करणारे सिने कलाकार रोहन पाटील यांच्या हस्ते प्रदर्शित करण्यात आले. यावेळी सकल मराठा समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, विनोद साबळे, शंकरराव थोरवे, प्रभाकर देशमुख, किरण हडप, संकेत हडप, नितीन मोरे, तुळशीराम पाटील, भानुदास पालकर, प्रकाश पालकर, अनिल भोसले, राजेंद्र पाटील, धनश्री दिवाने, कविता पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी अनेक आंदोलन करणारे मराठा आरक्षण योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या अनेक आंदोलनातून महाराष्ट्राला आदर्श घडवून दिल्याने त्यांच्या जीवनावरील संघर्षमय जीवनाची अनेकांना उत्सुकता असताना मनोज जरांगे पाटील यांच्या जीवन प्रवास लवकरच रुपेरी पडद्यावर दिसणार असून मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला 21 जूनला येणार आहे. या चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. तर अभिनेता रोहन पाटील संघर्ष योद्धा या चित्रपटामध्ये मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारली असून गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाची निर्मिती व शिवाजी दोलताडे यांनी दिग्दर्शन केले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मराठा आरक्षण योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण केले, महाराष्ट्रभर दौरा केला. त्यांच्या जीवनातील संघर्षावर आता एक सिनेमा येत आहे. या सिनेमाबाबत सर्वांनाच उत्सुकता असून सर्वांनी आवर्जून हा चित्रपट पाहावा, जेणेकरून आपल्या समाजाला सर्वांना संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षमय जीवन प्रवास चित्रपटाच्या माध्यमातून कळणार आहे. याबाबत सकल मराठा राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांनी माहिती दिली.
जीवनावरती आधारित जो सिनेमा येतोय, येत्या 21 जूनला तो प्रदर्शित होणार आहे. संपूर्ण चित्रपटामध्ये म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो चित्रपट प्रदर्शित होतोय. त्या चित्रपटात पाहण्यासाठी संपूर्ण माझ्या सकल मराठा समाजाने नव्हे तर संपूर्ण इतरही समाजाने तो चित्रपट पाहावा असं मी आपल्या माध्यमातून माझ्या सकल मराठा समाजाला आणि इतरही समाज बांधवांना आपल्या माध्यमातून आव्हान करतो. आणि हा चित्रपट खोपोली शहरामध्ये 100% 15 ते महिनाभर कसा चालेल यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे आणि संपूर्ण त्यांनी प्रत्येक नागरिकांनी याचा तो लाभ घ्यावा. या चित्रपटामध्ये जे काही शिवश्री मनोज जरांगे पाटील साहेबांनी जो काही संघर्ष केला आहे, जो समाजासाठी असेल, इतर समाज बांधवांसाठी असेल, तो संघर्ष संपूर्ण ह्या जीवनपट, तो चित्रपट त्यामध्ये तो रेखाटलेला आहे. आणि आपण म्हणजे अनेक आंदोलनं असतील, अनेक मोर्चे असतील, उपोषणं असतील आणि त्याचा संपूर्ण सहभाग त्या चित्रपटामध्ये आहे. आणि म्हणूनच हा चित्रपट आपण सर्वांनी पाहावा असं मी आपल्या माध्यमातून आव्हान करतो.